नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे संदीप नेमाडे आणि आपण पाहतात शेती प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो भाग आहे हा खूपच महत्त्वाचा आहे आणि तो तुम्ही नक्की पहा. तर भागाचं जे आजचं विषय आहे तो विषय असा आहे की तुतीवर जे येणारे रोग आणि त्याची वेळीच उपाय आणि त्याच्यापासून आर्थिक पैशाची बचत आणि उत्पन्न कसं वाढेल या बाबतीत आजचा व्हिडिओ आहे. तर तो तुम्ही संपूर्ण नक्की पहा आणि त्याच्यामध्ये भरपूर अशी माहिती दिलेली आहे. तर ते तुम्ही तुमच्या तुती बागेत नक्की त्याचा वापर करा आणि फायदा घ्या, कारण की मी प्रत्येक माहिती माझ्या अनुभवातून टाकत असतो. तर चला तर मग चालू करूया. तर हे तुतीचं झाड आहे. आपण माझ्या चॅनलवर तर मागचे व्हिडिओ बघितले तर तुतीवर ते कसे कसे फवारणी घेतलेली आपण ते व्हिडिओ संपूर्ण दिलेले आहेत. तर तरी थोडक्यात मी एक माहिती देऊन देतो. मी हे तुती कट केली होती आणि कट केल्यानंतर मी याला पाणी दिलेलं आहे जमिनीमधून ठिबकमुळे. ठिबक हे बघू शकता, ठिबक. आता या ठिबकनं पाणी दिलेलं, कट केल्यानंतर पाणी दिलं तर त्याचा फायदा असा झाला की या खोडामध्ये पाण्याचं प्रमाण वाढलं. तर पाण्याचं प्रमाण वाढलं तर याला हे जे फुटवे आहेत हे फुटवे लवकर यासाठी मदत होते. हा झाला याचा पहिला फायदा. आणि दुसरा फायदा जो आहे तो आपल्याला हे जे खोड आहे हे बघू शकता, या ठिकाणाहून कट केलं होतं आपण. तर या ठिकाणी जी येणारी बुरशी आहे याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि ते कट केल्यानंतर झाडामध्ये एंटर करायला एक हा चांगला मार्ग आहे बुरशीला. आणि ते बुरशी एंटर झाल्यावर तुतीचं तुम्ही कितीही रासायनिक आणि जैविक खत दिलं तरी ते तुतीचा शेंडा जो आहे हा बारीक आणि पिवळसर राहते आणि ते तुतीची वाढ चांगली होत नाही आणि पानाची साईज वाढत नाही. तर हा त्याचा दुष्परिणाम आहे. तर मी पहिल्या फवारणीसाठी तुतीला रोगर आणि बुरशीनाशक मारलेला आहे. बुरशीनाशकचा तर मी तुम्हाला उपयोग सांगितला आहे खोडावरती कसा होतो. आता रोगर जो आहे ते या ठिकाणी खोडावरती या सालीवरती थ्रिप्स आणि रसशोषक किडी चिटकलेले असतात आणि त्या हा कोंब जो आहे हा निघताच त्याला रसशोषक चालू करतात आणि नंतर मग तो कोंब वाढत नाही आणि वाढला नाही तर त्याचे परिणाम आपल्या तुती झाडावर होतात. आणि तिसऱ्या टप्प्यात मी याला तुतीला पाण्याबरोबर मी डिकम्पोजर दिलं होतं. 100 लिटर 200 लिटरच्या पाण्यामध्ये 1 किलो गूळ आणि डिकम्पोजरचं कल्चर टाकून, तर तो व्हिडिओ मागच्या ह्याच्यामध्ये आहे, तो तुम्ही बघून घ्या. तर त्याच्यामुळे याला फुटवे लवकर आले आणि दुसरा फायदा असा झाला की गुळामुळे आपल्या तुतीमध्ये थोडेसे जैविक खताचं शोषण पण वाढलेलं आणि तुतीमध्ये हिरवटपणा आला. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये आपण एक फवारणी घेतली होती 3 पानं आल्यानंतर. तर ते फवारणीत आपण रोगर घेतलं होतं रसशोषक किडीसाठी. बुरशीनाशक पहिले मारलं होतं, तर आपण थोडं तिसऱ्या फवारणीमध्ये ते घेणार आहोत. तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण बुरशीनाशक घेतलं नव्हतं, रोगर 19-19 आणि पोषणची फवारणी केली होती. तर हे तुम्ही रिझल्ट बघू शकता आता.
शेंडा बघू शकता आणि क्वालिटी बघू शकता. हे बघू शकता सारे फुटवे आलेले आहेत आणि हिरवटपणा खूप जास्त आहे आणि पाण्याची साईज खूप मोठी निघालेली आहे. हा त्याचा आपल्याला फायदा झालेला आहे. तर तुमच्याही तुतीमध्ये शेंडा कमकुवत निघत असेल तर त्याच्यावरती बुरशीचा तुम्ही फवारणी घेणं जरुरी आहे. बुरशीनं पण बरेचसे आपल्या झाडामध्ये प्रॉब्लेम येतात. आणि काही शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की आमचे पावसाळ्यात 2 बॅचा ज्या आहेत त्यासाठी चांगला पाला आहे, तर नंतर ते झाड कमकुवत होतं. तर त्याचं मी उत्तर देतो आता. तर त्याचं उत्तर असं आहे की आपण उन्हाळ्यामध्ये बॅच बंद ठेवली तर या ज्या खोडामध्ये अन्नद्रव्याची साठवणूक जास्त होते आणि पोषक तत्व खूप साठवून राहतात, कारण की त्याच्या पानामध्ये जास्त पानं नसल्यामुळे त्याला झाडाला जास्त पोषण तत्व पानामध्ये द्यायचं काम नसताना या खोडामध्ये स्टोअर होतं. तर ते तुम्ही कट केल्यानंतर त्याला चांगला फुटवा येतो आणि त्याला पत्ते पण चांगले येतं. हे ते 2 बॅचा निघायचं कारण आहे. तिसऱ्या बॅचेपासून पाला कमकुवत होतो, हे गोष्ट त्यांची सत्य आहे. कारण की त्याच्यामध्ये जास्त पाल्याचा उपसा आपण कटिंग केल्या तर याच्यामध्ये अन्नद्रव्याची आणि खूप कमतरता येतो. आपण ते अन्नद्रव्याची कमतरता वेळीच पूर्ण नाही केली तर झाड कमकुवत होतो. तर तुम्ही त्याच्यामध्ये हलकी जमीन असेल तर शेणखत नक्की द्या आणि डिकम्पोजर त्याच्यामध्ये गूळ सोडून तुम्ही तुमच्या जैविक जे आहे जमिनीतलं हे नक्की वाढवा. रासायनिक पण आपल्याला द्यावंच लागतं, रासायनिक बंद नाही करता येत. रासायनिक खत आपल्याला का बरं द्यायचं आहे, तर आपली जमीन हे 10 ते 20 वर्ष झाले आपण अतिप्रमाणात वापर केलेला आहे पूर्वी, तर ते थोडं थोडं कमी करत आणायचं आहे. एकदम कमी केलं तर तुमचं मोठा इफेक्ट होऊ शकतो तुती बागेवर. तर तुम्ही रासायनिकचा हा अल्प प्रमाणात वापर जेवढा असणार तेवढाच करायचा आणि आपल्या तुतीला जैविकच्या इकडे जास्त वळवायचं. जैविक आपल्याला हे खूप स्वस्त पडतं आणि त्याचा चांगला इफेक्ट होतो आणि अळीसाठीच्या आरोग्यासाठी ते चांगलं असतं. तर याच्यावरती आता तिसरी फवारणी मी घेणार आहो. सुजलाचं मायक्रोला आहे, त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत. मी पोषण घेणार नाही यावेळेस. त्याच्यामध्ये तांबे, लोह या प्रकारचे मायक्रोन्यूट्रन आहेत जे की आपल्या पानामध्ये असणं आवश्यक आहे. तर सुजलाचं मी मायक्रोला घेणार आहे आणि रोगर घेणार आहे, प्लस याच्यावरती कीट दिसली तर रोगर घेणार आणि 19-19 खत घेणार आहे. तर अशा प्रकारे मी त्यात प्लस बुरशीनाशक मी आता बाविस्टीनच्या ऐवजी मी साप बुरशीनाशक पावडर घेणार आहे, कारण की ते कॉन्टॅक्ट पण आहे आणि म्हणजे ते झाडाच्या पानामध्ये एंटर करून पण मुळापर्यंत जाऊन बुरशीला मारू शकतं आणि डायरेक्ट बुरशीला टच झालं तरी ते बुरशी मरू शकतं. तर ते दोन्ही प्रकारे काम करतं. तर मी साप बुरशीनाशक पावडर घेणार आहे. तर या प्रकारे मी हे नियोजन केलेलं आहे. तर तुम्ही पण तुमच्या तुती बागेवर केळीचं वेळीच नियोजन केलं तर नक्की तुमचा फायदा होऊ शकतो आणि तुती बागेतला पाला चांगला निघाला, आपल्या अळीवर रोग पण कमी येतात आणि आपल्या उत्पन्न वाढलं तर आपल्या कोशाची जी क्वालिटी आहे हे चांगली होण्यास मदत होते आणि त्याचा रेट चांगला मिळाला तर आपण थोडाफार खर्च तुतीमध्ये रासायनिकच्या ऐवजी जैविकवर शेणखत घेऊन आपण खर्च करू शकतो तुतीवर. कारण की शेणखत जे आहे ते आता थोडं रासायनिकपेक्षा स्वस्तच आहे, पण लाँग टाईम आहे, पण ते मिळत नाही. तर ते थोडं आपण जास्त पैसे खर्च केले तरी जैविकवर चालतं आणि आपलं उत्पन्न ते जैविक पाल्याच्या स्वरूपात भरून काढू शकतं आणि रोग पण कमी येतात. तुतीचं झाड चांगलं असतं तर रोग पण कमी येतात. तर हा होता आजचा व्हिडिओ, तो तुम्हाला कसा वाटला आणि यांत्रिकरणाचे व्हिडिओ, तुतीचं सेट नियंत्रणाचं हे व्हिडिओ येणारच आहेत, ते तुम्ही नक्की पहा आणि नवीन आले असेल आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी आम्ही रेशीम उद्योगाचे आणि शेतीतले यांत्रिकरणाचे जुगाडाचे व्हिडिओ टाकत राहू. तोवर नमस्कार.